देव वैकुंठामध्ये बसल्या बसल्या आपल्याकडे बघतो ना, आणि दोनदा त्याला हसू येतं, असं पोट धरून हसतो तो. कधी कधी हसतो ऐका, थोडं मजेशीर आहे. जेव्हा एखादा डॉक्टर म्हणतो एखाद्या पेशंटच्या आईवडिलांना म्हणा, त्याच्या मुलांना म्हणा, पेशंटला दवाखान्यात ॲडमिट केलेलं असावं आणि मग तो डॉक्टर त्याच्या घरच्यांना म्हणत असतो, घाबरू नका, काही काळजी करू, माझ्याकडे आणलंय ना, आता घाबरायचं काही कारण, रडू नका, टेन्शन घेऊ नका, फक्त पैशाची तयारी ठेवा, बाकी काही काळजी करू नका, मी त्याला काही होऊ देत. देव असा खतकून हसतो वरी. समजते का माझी भाषा? देव असा खतकून हसतो एकदा वरी. देव म्हणतो, कालोस्मी लोक क्षयकृत प्रवृद्ध. अरे सगळ्या जगाचा काळ मी आहे. त्याचं कर्म संपल्याच्या नंतर त्यांना हजार काय करोड रुपये दिले तुम्ही, तरी सुद्धा त्याला एक क्षण सुद्धा भेटू शकत नाही. जगाचा काळ आहे मी, त्याचा कधी प्राण ग्रहण करील कोणाच्याच हातात नाही. आणि ह्यो डॉक्टर म्हणतोय काही काळजी करू नका, मी त्याचे प्राण वाचवतो. देवाला हसू येतं म्हणा एकदा वरी. एकदा हसला. अजून कधी हसतो देवाला? अजून एकदा हसू येतं. कधी? दोन भाऊ परस्परामध्ये भांडणं करतात तेव्हा. कधी? जमिनीसाठी. इथून इकडं माझी, इथून इकडं तुझी, धुऱ्या बांधासाठी भाऊ भाऊ भांडणं करतात ना. आता मी सांगायची गरज नाही कशी कोणाशी काय. गावोगावी हेच चाललंय खेड्यामध्ये. ते दोघं भाऊ म्हणत असतात, हे बघ इथून इकडं माझी आहे. तो म्हणतो नाही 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 नाही, हातभर माग आला असतो, इथून इकडं माझी आहे. हातभर तुकड्यासाठी जमिनीच्या दोघ जण भाऊ जेव्हा भांडणं करतात, ही माझी, ही जमीन माझी, इथून माझी. देव खतकून हसतो वरी एकदा. का हसतो ऐका. देव म्हणतो, बेटे हो, तुमचा जन्मही नव्हता तेव्हा ही जमीन अशीच होती. कुणाकडं? तुमच्या बापाकडं. तुमच्या बापाचाही जन्म नव्हता तेव्हाही जमीन इथंच होती ना, अशीच होती त्याच्या बापाकडं. आता असं बाप बाप करता करता कुठवर जावं लागल? जगाच्या बापापर्यंत. बरोबर ना? पिता हमस्य जगतो. ह्या भूमीचा जनयिता कोण आहे महाराज? परमात्माच आहे ना. आपण आता जन्माष्टमी साजरी केली. वत्सरूपी पृथ्वी ब्रह्मयापाशी जाय, नेत्री वाही तो य सांगतशी. त्या भूमीवर जेव्हा असुरांचा भार होतो तेव्हा ही भूमी देवाकडे रडत जाते, देवा अवतार घ्या. मग ही भूमी कोणाची आहे खरे? त्यांना निर्माण केले. आणि हे दोघं भाऊ म्हणतात माझी, ही माझी. तेव्हा देवाला एकदा हसू येतं. त्याचा अर्थ असा आहे, भूमीच त्याची आहे महाराज. तर भूमीवर असलेलं सगळं धन कुणाचं आहे? त्याचंच आहे. मग त्याने आपल्याला वापरण्यासाठी दिलंय. जोपर्यंत आपण आहोत तोपर्यंत आपल्याला सुख सुविधा मिळाव्यात, संसार आपला चालावा म्हणून त्यानं वापरण्यासाठी ही लक्ष्मी आपल्यापर्यंत दिली. आमचे गुरुजी सांगतात, आपल्या खिशामध्ये असलेली 10ची 100ची नोट विचार करा, किती जणांच्या हातातून आली, किती जणांच्या हातातून आली ती? हजारो जणांच्या हातामधून चाळून ती आपल्या खिशामध्ये आली. बरं, ती खिशातच राहते का आपल्या? कधी ना कधी आपण तिला कुठेतरी नेऊन एखाद्या दुकानामध्ये देतो आणि काहीतरी घेऊन येतो. म्हणजे लक्ष्मी चंचल आहे, ती आपली नाहीये हे सांगायचंय मला. ती आपली नाही, आपल्याजवळ कधी स्थिर राहणार नाही. ते स्थिर राहते फक्त त्या परमात्म्याजवळ, कारण ते त्याची आहे. लक्ष्मी स्थिरावली मुकुंदी जैसी, ज्ञानोबाराय म्हणतात. लक्ष्मी फक्त त्या परमात्म्याजवळच स्थिर राहते, कारण ते त्याचेच आहे. विठाल विठाल.